नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महायुतीचे भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल, रॅली काढून जोरदार शक्ती प्रदर्शन. महायुतीचे भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी भिवंडी शहरामधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन करत रॅली काढून जोरदार शक्ती प्रदर्शन केले. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार महेश चौगुले, किसन कथोरे, निरंजन डावखरे यांची उपस्थिती होती. दरम्यान यावेळी हजारो कार्यकर्ते हजारोच्या संख्येने उपस्थित होते. या रॅलीत जोरदार शक्ती प्रदर्शन सह महायुती पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये तिसऱ्यांदा मला उमेदवारी मिळाली. आज इथे उमेदवारी अर्ज भरताना एक रेकॉर्ड बघितला तर भिवंडी शहरामध्ये आजपर्यंत कधीही लोकसभेचा फॉर्म भरण्यासाठी मुख्य उपमुख्यमंत्री आले नाहीत, हा सर्वात मोठा रेकॉर्ड आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघ समर्थकांच्या आशीर्वादाच्या रूपाने मला तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाली आहे. महायुतीचा विजय तिसऱ्यांदा शंभर टक्के होणार. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनवण्यासाठी मोठ्या संख्येने आज भिवंडीत जनसागर लोटला होता. पुन्हा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींची लाट येणार, पुन्हा कमळ फुलणार. पंधरा तारखेला कल्याण पश्चिम मध्ये नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. ही मोदींची हॅट्रिक असून कल्याणमध्ये ही तिसरी हॅट्रिक आहे. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी शिवाजी राऊत, भिवंडी सिनियर रिपोर्टर ची रिपोर्टर.
आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये तिसऱ्यांदा मला उमेदवारी मिळाली आणि आज इथे उमेदवारी अर्ज भरताना या भिवंडी शहराने
सर्वांनी इकडे लक्ष द्या, सर्वांनी इकडे लक्ष द्या. जे कोणी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आलेले असतील, जे कोणी इथे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आलेले असतील, आता दोन वाजून सदोतीस मिनिट झालेले आहेत. शेवटचे तेवीस मिनिट उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शिल्लक आहेत.
दोन रेकॉर्ड बघितले.
ज्यांना कोणाला उमेदवारी अर्ज दाखल करायचे असतील त्यांनी लवकरात लवकर आपले अर्ज घेऊन तयार राहावे.
एक रेकॉर्ड बघितला की यापूर्वी कधीही भिवंडी शहरामध्ये लोकसभेचा फॉर्म भरण्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे आले नाहीत.
ठीक तीन वाजता माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांचे दालनाचे दरवाजे बंद करण्यात येतील.
हा एक पाहिलेला भिवंडीने रेकॉर्ड आहे.
तदनंतर कोणालाही प्रवेश देता येणार नाही.
आणि दुसरा रेकॉर्ड आहे आज जे समर्थन या भिवंडी लोकसभा क्षेत्रामधून उमेदवारी अर्ज भरताना लोकांचा आशीर्वादाच्या रूपाने मिळालं, तो एक भिवंडी शहरामध्ये भिवंडी शहरातल्या नागरिकांनी बघितलेला रेकॉर्ड आहे.
कृपया नोंद घ्यावी.
आणि म्हणून निश्चितपणाने मी सांगेन की या ठिकाणी भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये महायुतीची तिसरी टर्म ही शंभर टक्के होणार. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना प्रधानमंत्री करण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आज इथे जनसागर लोटला होता आशीर्वाद देण्यासाठी. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की मोदीजी पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होणार आणि इथे भिवंडीमध्ये तिसऱ्यांदा पुन्हा कमळ फुलणार.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी काय विश्वास दिलाय? येणाऱ्या काळात प्रचारामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा वगैरे भिवंडीत होणार आहे का?
निश्चितपणाने आधी दहा तारीख मोदीजींनी सभेची दिली होती, आता ती बदलून पंधरा तारीख होण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला कल्याण पश्चिममध्ये, भिवंडी लोकसभा क्षेत्रातील कल्याण पश्चिममध्ये मोदीजींची सभा ही होईल. जनतेला आवाहन करण्यासाठी, जनतेचा आशीर्वाद मागण्यासाठी मोदीजी या ठिकाणी येणार आहेत. मोदीजींचीही हॅट्रिक आहे आणि कल्याणमध्ये येण्याची हॅट्रिक आहे. दोन हजार चौदाला.
भिवंडीमध्ये कपिल पाटील यांचा अर्ज आम्ही भरलेला आहे. प्रचंड रिस्पॉन्स होता, आपण सगळ्यांनी बघितलं आहे. महायुतीच्या मागे आणि मोदीजींच्या मागे प्रचंड जनसमुदाय आहे. आम्ही ही जागा रेकॉर्ड मताने जिंकू हा मला विश्वास आहे.